गेले कधी पण बरं.
हाय, हॅलो, नमस्कार. तर तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये.
सोड मला इथं.
आणि आज मी जातीये शाळेमध्ये. आमच्या शाळेत आज गेट टुगेदर आहे, 10वी अ. <laughs> तर तेव्हाच्या आठवणी, आज 20 वर्षानंतर आम्ही एकत्र येणार आहोत. तर पुण्याला मी माझी 10वी केली, तर तिथेच आज आमचं गेट टुगेदर आहे. आणि खरंच खूप आनंदी आहे मी, कारण खूप वर्षानंतर आम्ही भेटणार आहोत आज. आणि म्हणजे ती एक्साइटमेंट सांगू शकत नाही, शाळेतल्या त्या गोष्टी सगळ्या आमच्या वगैरे. तर चला, आज दिवसभर काय काय होणार आहे. तसं तर मी लेटच चालली आहे. मी शाळेत असताना लेट नव्हते, पण पाऊस आहे. पुण्याला आल्यापासून मी इकडे पाऊसच आहे कंटिन्यू, आणि पावसामुळे जरासा उशीर झालाय मला. आणि चला मग आज दिवसभर काय काय होतंय ते मी तुम्हाला दाखवते. तयारी खूप मस्त केली आहे. आमच्या क्लासमधले मुलं सर्व वेल सेटल आहेत, त्यांनी खूप छान अशी तयारी केली आहे कार्यक्रमाची. आणि काय काय होतंय ते तुम्हाला दाखवते नक्की. चला, गँग आहे आपली बसलेली गाडीमध्ये. बॉईज से हॅलो. <laughs> आणि इकडे मामा, <laughs> पोरांचे मामा, माझा भाऊ बंटी, माहितीच आहे तुम्हाला सर्वांना.
लोक म्हणतात त्याला आंघोळ तरी घाला कधी.
तर <laughs> पारुसाच आहे पावसामुळे. तर चला, जाते आता मी शाळेच्या जवळजवळ आहे, तुम्हाला दाखवते जरा आमची शाळा कशी होती. आणि ह्या गलीमध्ये आम्ही फिरलेलो आहे.
एरिया दाखव ना थोडा.
हो ना.
हा एरिया ओळख.
तर हा आहे आमच्या शाळेचा रस्ता. म्हणजे इकडून यायचो नाही आम्ही, त्या मागे तिकडून यायचो त्या बाजूने, पण हा हायवे पासून येतो शाळेच्या साठी मध्ये रस्ता. हे नेहरू नगर आहे पिंपरी चिंचवड मधील.
आपल्या शाळेत जा, नाही तर साईडला चार शाळेत दुसरीकडेच जाशील.
नाही बाबा, मला माहिती आहे माझी शाळा.
बदललंय लय.
हळू घे. हेच ते गणपतीचं मंदिर आहे जिथं आम्ही शाळेत असताना आरती वगैरे व्हायची. आणि बघा मस्त असा बोर्ड लावलाय. गाडी जाते का रे मध्ये?
नाही.
अरे बापरे, असं केलंय का आता?
हम्म.
चला, यांनी बसून घ्यायचंय. अ ब क कुठली कुठली? सगळ्याच भारी होते यार, सगळ्याच भारी होत्या. तर आता जोपर्यंत टीचर्स येत नाही तोपर्यंत मला शाळेच्या आठवणींमध्ये जायचंय. याचा अर्थ खूप फॉर्मॅलिटी म्हणून बोलायचं नाहीये. तुम्हाला ज्या ठिकाणी म्हणजे कोणीतरी असं कोणीतरी असतं की खूप मस्तीखोर असतो, कोणी एक जण असतो जो की फक्त आणि फक्त ज्याचा गृह मागेच बसणारे असतात आणि मस्त खोड्या काढत असतात. तर अशा आठवणी आहेत, तर त्या मला तुमच्याकडून ऐकायच्या. तर कोण काय सांगणार आहे? चला, प्रत्येकाने एक एक आठवण सांगायची. कोणीही घाबरायचं नाहीये, सगळेजण आपलेच मित्रमैत्रिणी आहेत. पटकन कोण बोलणार आहे? अरे प्रतिभा वाळुंज नाही आले का? ओके, स्वतःकडे हात करत होते, मी होते ढ. हे सर ढ होते, चालायचंच. बरं, आता कोण आठवणी सांगणार आहेत? पटकन पटकन एकेकाने हात वर करायचा आहे. उज्ज्वला मॅमकडे आपण येणारच आहोत, पण त्याआधी चला मी तुमच्याकडेच येते सर. चला बोलायचंय. असणार ना सर, असणार ना, काही ना काही आठवणी असणार, काही ना काही आठवणी असणार आहेत. चला पटकन.
माझं नाव विद्या मिसाळ. मला सगळे तुडतुड चिडवायचे, कारण की माझे हात वगैरे मी अशी मान वगैरे हलवायची ना, त्याच्यामुळे मला तुडतुड चिडवायचे आणि आता पण मला तसेच चिडवतायत. Thank you.
क्या बात. चला अजून नेक्स्ट कोण आहे? अजून कोणी इकडे? कोणी लाजू नका यार, ते आपलेच मित्रमैत्रिणी आहेत, फक्त मोठे झाले एवढाच फरक आहे.
इथं सरांचा मेकअप गेलाय, काय करताय तुम्ही? प्लीज मॅम चला.
मुलींना पावडर लागली तर संजयकडे मिळणार. आज त्याला कॉन्ट्रॅक्ट दिलंय आम्ही, पावडर घेऊन यायचं. पावडर कुठे आहे? संजय लाजू नको, इकडे ये. सोमा कुठे तू?
मॅमकडे चला. बसून बोलल्या तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही.
नाव शीतल क्षीरसागर. मला शाळेत काही येत नव्हतं, पण अशीच तब्येत असल्यामुळे सगळे घाबरायचे मला आणि मी मॉनिटर होत. आता
आम्ही अभ्यासामध्ये मागं होतो, खूप पुढं होतो. आमचं नाव तर शाळेत होत.
त्याच्यामध्ये मागे होत, मग हुशार कोण होतं मी तेच विचारते. हुशार कोणच ना.
जास्त हुशार जे होते ना ते आज आले नाहीत आणि जे पाठीमागे बसणारे होते ना ते सगळे आले आणि आज ते सगळ्यात हुशार आहेत. अभ्यास नसला तरी चालेल. दिनकर, अरे हुशार विद्यार्थी आला. दिनकर धर. हुशार विद्यार्थी.
ते हुशार विद्यार्थी असंच म्हणत असतो मी हुशार नाहीये म्हणजे. क्या बात आहे. चला अजून कोणाला बोलायचंय? अजून कोणाला बोलायचंय का? Anyone please.
आणि पुढे बसणारे विद्यार्थ्यांमध्ये फरक आहे. पुढे बसणारे विद्यार्थी शिक्षकांना विसरत नाहीत आणि मागे बसणाऱ्यांना शिक्षक विसरत नाहीत.
आणि त्याचप्रमाणे आम्ही सगळे मागे जे बसलेत ना ते मागे बसणारच आहेत, त्यामुळे आम्हाला शिक्षक कधी अजूनही आम्ही मागची जागा धरली.
मी सारिका निकम. मी वर्गात एकदम गरीब मुलगी होते. ती कधीच कुणाला काही बोलले नाही. मी खरंच गरीब होते. कने सरांना विचारा, बोले मॅडमला विचारा आणि मुलांना सुद्धा विचारा, मीच गरीब होते.
म्हणजे मला कळालं सगळ्यात भांडकुदळ इकडेच. क्या बात आहे. चला अजून कोणी आहे? एनिवन? चला इकडे, इकडेच्या गँग मध्ये कोणाला बोलायचं लाजायचं नाही.
कोणीही नाही.
प्लीज मॅम चला.
मी दीपाली बडबे. माझी वर्गामध्ये बेस्ट फ्रेंड सपना जगताप यशनगरला राहायला होती आणि ती इतकी गरीब होती ना, म्हणजे तिला कोणी बोललं तरी
आणि म्हणजे मी तिच्यासोबत नेहमी असायची, आमची मस्ती वगैरे सगळं. मुलं कुणी चिडवले ना तर मी त्यांना काय म्हणते, "ए, मी तिचा बॉयफ्रेंड आहे." <laughs> तिला कोणीच काही बोलायचं नाही. अक्षरशः मी तिला सोडवायला जायची, कारण ती मस्त स्वप्न तेव्हा अजूनही छान आहे दिसायला आणि तेव्हा पण खूप सुंदर दिसायला होती ती. तिला मी सोबत जायची आणि तिची मी साधन, ती माझ्या आधारावर शाळेत यायची. हे खरं आहे, कारण की मी सगळ्यांना बोलायची आणि मी जरा कशी डॅशिंगनी बोलायची पोरांना, <laughs> त्याच्यामुळं. आणि सपना आणि इतकी जीवलग मैत्री ना, म्हणजे तुटेपर्यंत आम्ही सोबत राहायचो. आणि आज एवढ्या दिवसात जेव्हा तिचा आमचा कॉन्टॅक्ट मध्ये माझ्या आली ती, एवढा आनंद झाला तिला आणि मला ना, अक्षरशः आम्हाला म्हणजे रडायला आलं दोघींना. खूप छान आणि खूप छान वाटतं.
ए अरे, त्यातलीच आहे, रील स्टार वगैरे काही नाही. सगळ्यात आधी शाळा सोडलेली विद्यार्थी मी. खूप दिवसानंतर एकत्र आलो आम्ही. मी मोस्टली ओळखत पण नाही बऱ्याच जणांना, मोजके चेहरे आहेत माझ्या ओळखीचे. आणि दीपाली, मी नाही ओळखलं. हो, काजल नाराज नाही व्हायला पाहिजे बरं. आणि मला खरंच सर्वांना भेटून खूप आनंद झाला. मी इथं नसते, फौजी मिस्टर असल्यामुळे मी बाहेर राज्यातच जास्त असते, पण योगायोगानं येता आलं. Thanks to Avinash Shinde. सगळ्यांनी क्लॅप करा त्याच्यासाठी, ऑर्गनाईज खरंच. बाकी सगळ्यांच्याच मनापासून आभार की सगळे आलेले आहात इथं. सगळ्यांना love you guys, love you, miss you so much.
Sapna, खरं सांगू का तुझ्याबद्दल? म्हणजे मी जर खरं मुलगा असते ना, शपथ तुला नाही सांगते, पण आमचा
झालं असतं, पण आता जाऊ द्या, पुढच्या जन्मी आपण भेटूया.
नाही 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 नाही, ही दोस्ती तुटायची नाही, ही दोस्ती तुटायची नाही, ही दोस्ती तुटायची नाही.
वेळ काढून आलात. सर्व शिक्षकांना सर्वप्रथम फेटा बांधण्यात येणार आहे, त्यानंतर त्यांचं आपलं वृक्षारोपण होणार आहे आणि त्यानंतर त्यांचं आपण औक्षण करणार आहोत.
शाळेचा पहिला आणि शेवटचा दिवस कधी कोण विसरेल का? कोणीच विसरणार नाही. आज आपण मोठे झालोय, पण आपल्याला आज असं वाटतंय की ते शाळेतले दिवस परत यावेत, आज परत ते दिवस आपण जगावेत, पण असं शक्य नाही. आणि त्यावेळी आपण लहान असतो, या दिवसांचं महत्त्व आपल्याला कळत नाही. आपण म्हणतो ना की मोठं व्हावं मी, शाळा नकोय मला, असं बरेच जण म्हणतात. बरेच जणांबरोबर असं होतं देखील. पण खरंच सांगते, शाळेतले दिवस ते शाळेतलेच दिवस. असे दिवस आयुष्यामध्ये परत येणे नाही आणि परत होणे देखील नाही. कारण हे दिवस आयुष्यातला असा ठेवा आहे, अशी पुंजी आहे, असं मी म्हणेल की ज्या आठवणींना आपण कितीही उजाळा दिला तरी कमीच आहेत त्या आठवणी. असाच हा दिवस होता माझ्यासाठी माझ्या आयुष्यातला. कारण मी लग्न झाले, आज 20 वर्ष झाले लग्न होऊन, शाळा सोडून देखील, पण मी असा सोहळा कधीच पाहिला नाही माझ्या आयुष्यात, तरी मी कधीच पाहिला नाही असा सोहळा. कारण आज मी पूर्णपणे एक शालेय विद्यार्थिनी झाले होते. म्हणजे त्या दिवसांमध्ये, त्या वातावरणामध्ये मी शाळेत जे काही होते त्या सर्व त्याच गोष्टी केल्या आम्ही. सकाळी 10 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत जे काही आम्ही शाळेत करायचो ते सगळं झालं. इथं राष्ट्रगीत झालं, शिक्षकांनी हजेरी घेतली आमची आणि छडीचा मार देखील भेटला. खूप दिवसानंतर या गोष्टी झाल्या. त्या दिवशी शाळेच्या फलकावरती खूप छान अशी चारोळी लिहिली होती. तुम्हाला मी थोडक्यात सांगते जरा. पुन्हा वाटे लहान व्हावे, पाठीवरती दप्तर घ्यावे, पुन्हा वाटे शाळेत जावे अन जगण्याचे सोने व्हावे, पुन्हा वाटे खेळ खेळावा, जिंकलो हरलो तरी मिळावा, निव्वळ आनंदाचा ठेवा, पुन्हा वाटे पुस्तक घ्यावे, प्रत्येक पान वाचत जावे, शब्दांच्या सामर्थ्याने जगण्याचे सोने व्हावे. अशी ही माझी शाळा. आणि खरंच आज तशी शाळा भरली होती. तोच वर्गात किलबिलाट होता. सर आम्हाला शांत करत होते. आम्ही आमच्याच ह्याच्यात मग्न होतो. एवढ्या वर्षांनी एकत्र भेटलो होतो. 20 वर्षांचा हा कालावधी एका दिवसात मांडण्यात आला. खरंच खूप छान वाटलं त्या दिवशी. मी तुम्हाला सांगते, जेव्हापासून माझ्या हातामध्ये मोबाईल आलाय ना, मला असं वाटत नाही की मी एकही दिवस मोबाईलशिवाय राहिली असेल. पण हा एक दिवस होता माझ्या आयुष्यातला, मी त्या पूर्ण दिवसभर मोबाईल पाहिला नाही.
म्हणजे तुम्ही समजू शकता की हा दिवस किती स्पेशल होता. म्हणजे एवढ्या दिवसानंतर आम्ही सगळे एकत्र आलोय. कोण काय करतंय, कोण कुठे राहतंय, कोणाचं काय चाललंय. मैत्रिणी आम्ही एवढ्या दिवसांनी भेटलो आणि खरंच त्यावेळी आम्ही वेगळे दिसायचो. आता सगळेजण तब्येत वगैरे झालेली आहे. तुम्ही समजू शकता की 20 वर्षानंतर आम्ही भेटल्यावर आम्ही म्हणजे खरं ओळखणं कठीणच होतं जरा चेहरे, कारण त्यावेळी दहावीला म्हणल्यावर वय काय असतं ना. आणि आताची कंडिशन अशी आहे की खरंच काही चेहरे ओळखायला आले, काही अगदीच असे होते की ओळखता आलेच नाही की हा होता तरी कोण, म्हणजे कोण होती ही, असं डोळ्यासमोर येतच नव्हतं पटकन. तर असं खूप छान वाटलं खरंच. म्हणजे या वातावरणामध्ये मी तुम्हाला सांगू शकत नाही, असा सोहळा आयुष्यात नेहमीच व्हावा खरंच. आणि मी thank you म्हणेल, धन्यवाद म्हणेल त्या मुलांना की ज्यांनी हे काय सर्व काही ऑर्गनाईज केलं, गेट टुगेदर वगैरे. सर्वांना एकत्रित आणणं हे तेवढंच मोठं टास्क होतं. 20 वर्षानंतर सर्वांचे कॉन्टॅक्ट घेणं, त्यांना एकत्र आणणं आणि या सर्व गोष्टी अरेंज करणं हे खूप मोठं टास्क होतं आणि हे सर्व करून दाखवलं आहे. आणि मी असं म्हणेन की आमच्यासारखा गेट टुगेदर मी खरंच कुठं पाहिला नाही. मी भरपूर पाहिले असे व्हिडिओज, रील्स वगैरे मी भरपूर पाहिले गेट टुगेदरच्या, पण आमच्या कार्यक्रमासारखा कुठेच पाहिला नाही. म्हणजे मी मोठे पण नाही सांगते, पण मला असं वाटतं. आणि या माझ्या सर्व गोड मैत्रिणी, खरंच खूप भावूक क्षण होते हे सगळे. भेटतानीच म्हणजे पहिल्यांदा त्यांना पाहिलं ना मी शाळेत गेल्या गेल्या, असं वाटत होतं की किती भेटावं, किती बोलावं, किती काय काय करावं. वेळ कमी होता त्या दिवशी खरंच. आणखी एक दिवस असं काहीतरी व्हावं आणि आम्ही पुन्हा पुन्हा भेटत राहावं असं मला नेहमीच वाटणार खरंच. इथे आमचे सगळे गुरुवर्य, सगळे शिक्षक आमचे. आणि त्यानंतर इथे केक कापण्यात आला. आमच्या शाळेचाच इमेजचा होता हा केक. आणि खूप छान असा कार्यक्रम झाला, मस्त झाला आणि भरपूर प्रमाणात इथे आम्ही सगळे एकत्र झालो होतो. म्हणजे पावसाचं वातावरण होतं, जो कंटिन्यू पाऊस पडत होता ना तेव्हाच हा कार्यक्रम होता, पण तरी देखील सर्वांनी आपली आपली हजेरी लावली इथे. आणि सर्वांचे मुलं वगैरे आहेत ना, लहान लहान मुलं, मैत्रिणींचे, मित्रांचे, सर्वांचे पाहून खरंच खूप आनंद झाला. काही काही आयुष्यात खूप पुढं गेले, खूप सक्सेस झाले, स्वतः बिझनेसमॅन झाले, काही काही शिकून मोठ्या पदावर गेले, काही गृहिणी आहेत मुली, काही मुली खूप छान पदावर आहेत. आणि हे पाहून ना खरंच खूप आनंद झाला. असं नाही की माझी शालेय मैत्रीण आज कशी असेल, कुठल्या कंडिशनमध्ये असेल, काय करत असेल. कधी कधी असं वाटतं की आपण तेव्हा भेटलो होतो, आता पुढे भेटणार की नाही, पण हे शक्य झालं, खरंच शक्य झालं. आणि मी म्हणेन की या इंटरनेटच्या आयुष्यामध्ये होतं, शक्य होतात या गोष्टी. तर चला, खूप एन्जॉय केलं. हा असा आमचा एन्जॉयमेंट पूर्ण दिवस खूप छान गेला. आणि सर्वांना love you guys, miss you so much. आणि आयुष्यात आणखीनही संधी भेटली तर परत आपण नंतर असा कार्यक्रम करू असं मी <laughs> मनातून म्हणेन. आणि खूप छान वाटलं. अगदी आता देखील पाहताना भावूक होतंय मला हे क्षण पाहून, कारण खूप एन्जॉय केलं आहे आम्ही त्या दिवशी खूपच. कारण संसार, मुलं बाळं सर्व काही सोडलं आणि आम्ही पूर्णपणे त्या दिवशी एक मूल झालो होतो. लहान मुलं असतं ना विद्यार्थी, तेच झालं होतं. आम्हाला काहीच टेन्शन नव्हतं, कसलंच टेन्शन नव्हतं. बस फक्त आपला दिवस आहे ना, आपल्याला हा एन्जॉय करायचा आहे असं चाललं होतं. तर चला, असा दिवस परत <laughs> व्हावा हेच मी देवाकडे प्रार्थना करीन. आणि तुमच्याही शाळेत असा काही कार्यक्रम झाला आहे का नाही हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर करा. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात अशा छान छान व्हिडिओबरोबर. तोपर्यंत नमस्कार, take care and bye.